आजची रेसिपी आहे उपवासाची भजी, उपवासाचे थालीपीठ व ग्रीन चटणी.
आता मी उपवासाची भजी बनवते ताई, उपवासाची भजी.
वाव, अरे वा, नवीन प्रकार का हा?
म्हणजे आता चिवडा झाला, आता भजी करूया आपण. त्यासाठी साहित्य सांगते तुला.
ओके ओके.
तर साहित्य काय याच्यासाठी आपण घेतलं आहे हे अर्धा कप साबुदाणे. हां, आता हे चार होते बटाटे बॉईल केलेले म्हणून फ्रीजमध्ये ठेवले होते. मो नसतील तर मोठे मोठे दोन घ्यायचे बॉईल करून. हां, दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडंसं आलं घ्यायचं अर्धा चमचा, आणि एखाद दोन हिरवी मिरची बारीक, आणि मीठ आणि कोथिंबीर हं कापून घ्यायची आता ती. हे सगळं एकत्र करायचं, त्याची भजी करायची. आता हे बघ, हे साबुदाणा आहे ना, आता जरा भाजून घ्यायचा. कच्चा वापरला ना आपण तर त्याला तेल जास्त शोषलं जातं भज्यांना, कच्च्या बटाट्याचं पीठ असलं का, म्हणून कधी पण भाजून घ्यायचे साबुदाणे, थोडेसे भाजायचे आणि मग ते वाटून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे सगळं एकत्र करायचं.
हम्म हम्म
बटाटा पण स्मॅश करून घ्यायचा, सगळं एकत्र करून मग भजी करायची.
हम्म
आता याचं कसं भाजून घ्यायचं, कलर नाही बदलू द्यायचा,
हम्म ओके.
फक्त थोडंसं भाजून घ्यायचे, अजून गरम नाही झाले हो थोडंसं. आपण साबुदाणे भाजले होते ना, ते साबुदाणे गार झाले, ते बघ मिक्सरमधनं वाटून घेतले बारीक. हां, आता त्याच्यात कोथिंबीर, मीठ, ते बटाटे दाखवले होते ना ते स्मॅश करून घेतले, त्याच्यात हिरवी मिरची टाकली आणि आलं टाकलं. हे सगळं एकत्र करायचं आणि एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा साबुदाण्याचा कूट टाकायचा.
हम्म हम्म.
हे सगळं एकत्र करायचं. आता आपल्याला असं एकत्र करून घ्यायचं.
वाव, स्मेल सुद्धा किती छान येते
हम्म.
तिखट मिरचीमुळे. मिरचीने जरा जास्तच वापरायची आहे ना, टेस्टी लागतात खायला पण मस्त, फिक्के नाही लागत.
हम्म. आणि कसं उपास असल्यावर आपल्या तोंडाला पण चव नसते ना, त्याच्यामुळे मग घालायचं जरासं.
हां, तिखट मिरची जरा एकच्या ऐवजी दोन तीन टाकायच्या.
टाकले ना, आणि तळायच्या पण आहे ना मिरच्या परत.
हम्म.
मग आता हे बघा, साबुदाणा असल्यामुळे काय होतं, पीठ जरासं पाणी शोषून घेतं आणि बटाटे फ्रीजमधले होते ना आपले, मग थोडासा पाण्याचा हात लावते आता मी त्याला.
हां, तळायच्या पण आहेत. हम्म. अच्छा. हां.
हां,
हम्म.
थोडंसं पाणी घेते
पाणी टाकलं का?
थोडं, कारण कोरडे होते ना बटाटे, फ्रीजमधले होते ना बॉईल करून ठेवलेले.
हम्म. हे पाणी, हां बरोबर. एकीकडे तेल तापतंय.
ते ठेवले बाजूला.
नुकतेच उकडलेले असले ना मग पाडण्यात गरज नाही पडत, ओलसरपणा असतो ना त्याचा.
हम्म. हो हो.
मी काय करते, फ्रीजमध्ये बॉईल करून ठेवते, फक्त झाकून नाही ठेवायचे ते, मग आठ काय पंधरा दिवस ते टिकतात.
हम्म. हम्म. हो.
असे ठेवून द्यायचे बिना झाकून. हे बघ ताई, आता आपण याचे पकोडे कसे करतो, कशाचे, लौकीचे
हम्म.
तसे भजी टाकायचे. जास्त गोल नाही करायचे, काय नाही का मेदूवड्यासारखा आकार नाही द्यायचा.
हो. दुधी भोपळा लौकी तसेच होतात हे, फक्त साबुदाणा आणि बटाटा वापरून, है ना.
हां असं करायचं. हां हां गरम तेलात टाकून घ्यायचं आधी, मग थोडंसं बारीक करायचं. हे खूप आकार देत नाही बसायचं यांना. तुम्हाला लहान मोठे कसे पाहिजे तसे करायचे भजी.
छोटे छोटे मस्त भजी. हो, तुम्हाला पाहिजे तसं साईजनुसार, छोटे मोठे, गोल, आडवे तिडवे.
हां हां. आता एकदा गरम हां, आणि लगेच हलवायचे नाही ते, आडवे तिडवे नाही करायचे, तर गोल नाही करत बसायचे असं.
हो, तेच म्हणजे असं पसरट. हां, तेच जसे पाहिजे तसं आकार आहे की नाही.
हां, चपटे केले तर कटलेट म्हणता येईल त्याला.
चपटे, गोल, वाकडे.
हे वाकडे
<laughs> जनरली असंच करतो ना आपण हे लंब गोल, आहे की नाही.
कटलेट. हां हां.
आता हे खमंग.
आता हे ऐक, आता याच्यात आता लगेचच प हलवायचे नाही ते, जरासे हे झाले का मग थोडा नाही करायचे आणि कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर तळून घ्यायचं.
हां हां, ओके, तळून घ्यायचे.
हे बघ, आता आपली भजी झाली आहे, थोडीशी होत आहे तोपर्यंत ग्रीन चटणी पण करून घेतलेली आहे.
हं.
हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकला आणि आलं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून चटणी पण करून घेतली, कोथिंबीर टाकून.
ओके. हं.
हां, आता ही चटणी आपली झाली आहे.
ओके. हं.
आता लगेच पराठ्यांचं दाखवू आपण. हां, पाव वाटी साबुदाणा घेतला, पाव वाटी साबुदाणा, एक वाटी भगर घेतली होती, एक वाटी भगर घेतली होती आणि हे त्याचं असं वाटून घेतलं भगर आणि ते हां हे वाटून घेतलं.
हं. हं.
दोन कच्चे बटाटे किसून घेतले, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि त्याचं पूर्ण पाणी काढून टाकलं.
हं.
आणि त्यात कोथिंबीर आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची, जिरे याचं वाटण हे टाकायचं आणि पराठ्याचं मळून घ्यायचं.
हं.
आता मी हे साबुदाण्याचंच आहे ना, तर आता ह्याच्यातच मळून घेते, ते आपल्याला दोन्ही पदार्थ दाखवायचे तर.
ओके, चालेल. हो.
झालं ना परफेक्ट. हे आता हे भगरीचं पीठ घेतलं आहे, याच्यामध्ये आता हे बटाट्याचा किस एकत्र कर करते, बटाट्याचा किस एकत्र करते. त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते.
भगर, बटाटा, शेंगदाणा.
शेंगदाण्याचा कूट. आता हे हिरवी मिरचीचं वाटण आहे, हे टाकून घेते. हे जरा जास्त टाकते, तुला आवडतं ना तिखट.
आणि ही कोथिंबीर कापून टाकते आणि मीठ टाकते. सगळं एकत्र करून घेऊ. आणि भजी काढली का मग मी दा दाखवते लगेच. हां, तवा ठेवते.
हो हो.
आणि हे बघ ते आता मिरची झाली, मिरची झाली बरं का करून. आता तू अशी मिरची याच्यात का बरं केली, तर ते का बरं तर ठसका होत नाही.
हम्म.
आपण जर नुसती हां नुसती मिरची जर नंतर टाकली ना त्याचा ठसका होतो, म्हणून भज्यांबरोबरच करून घ्यायची ती पण.
तिखट.
हे बघ ताई किती कुरकुरीत झाली बघ, क्रंची एकदम, आवाज येतोय ना.
हो.
आता आता उपवासाचे थालीपीठ बनवूया. आता हे बघ सगळं पीठ झाले माझं तयार, रेडी झालं आहे.
हम्म.
थोडंसं तेल टाकते, सोबत आपला पण. आता थालीपीठ बनवूया.
वाव, तवा पण तापलाय.
होऊ दे याला थोडा वेळ खरपूस होईपर्यंत.
हम्म.
कोणी थापून पण करता, कोणी असं पॅनकेक सारखं पण करता येतं. खरपूस होऊ द्यायचं फक्त आता.
हो, होत आहे ना मस्त.
हे बघा आपले झाले आता भगर, साबुदाणा आणि बटाट्याचा पीस करून तयार केलेले कुरकुरीत खमंग असे थालीपीठ. हां, आणि हे बघा कुरकुरीत झाले एकदम. आणि उपवासाची भजी आणि ही ग्रीन चटणी.